नेरळ गावाला वळसा घालून वाहनांची वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी महत्त्वाचा असलेला पेशवाई रोड रस्त्याच्या मजबूतीकरण केले जात नाही. या रस्त्याचे मजबूतीकरण आणि सिमेंट काँक्रिटीकरण व्हावे यासाठी 20 जुलै रोजी रस्ता रोको आंदोलन केले जाणार आहे. दामत फाटक ते साई मंदिर आणि बोर्ले ते माणगाव आंबिवली फाटक असा रस्ता सुस्थितीत आणण्यात यावा यासाठी हे आंदोलन करण्याची घोषणा सामाजिक कार्यकर्ते गोरख शेप यांनी केली.
सर्व पत्रकार बंधूंना रस्त्याची अवस्था कळलेलीच असेल. आता हा जो नेरळ पेशवाई मार्गाची झालेली दुरवस्था आहे, ह्या संदर्भात आपण कित्येक वेळा अधिकारी असतील, प्रतिनिधी असतील, सर्वांना पत्रव्यवहार केले. मागील 10 वर्ष पाठपुरावा केला जातोय, अनेक जण करतायत, मी एकटाच करतो असं नाहीये, पण अधिकारी झोपेचं सोंग का करतायत? पाठपुरावा करून पण फक्त तारीख दिली जाते. निवडणूक आली की पुढच्या निवडणूक होताच आचारसंहिता संपल्यावर करू असे सांगण्यात येते, पण त्या रस्त्याचे काम काही होत नाहीये. त्यामुळे आपण येत्या 20 जुलैला रस्ता रोको आंदोलन करणार आहोत. त्या रस्ता रोको आंदोलनासाठी आज पत्रकार परिषद घेतलेली आहे. तर आपला सर्वात मेन मुद्दा हा रस्ता जो आहे कल्याण राज्यमार्गाचा जवळचा, या रस्त्याला शेकडो गावं जोडली जातात. या रस्ते हा जर हा रस्ता बनवण्यात आला तर ह्या रस्त्यामुळे नेरळची जी 70 ते 75% वाहतूक कोंडी ही पूर्ण दूर होणार आहे. या संदर्भात आपण आमदार महोदयांना पण 2-3 वेळा विनंती केली. विनंती करून होईल, करण्यात येईल असे शब्द आले. आमदार साहेब अधिकाऱ्यांना भेटलो, अधिकारी बोलतायत आपण इथे प्रस्ताव टाकलाय, तिथे प्रस्ताव टाकलाय, आपण यांना हँडओव्हर केलंय, त्यांना हँडओव्हर केलंय, पण गेली 10 वर्षे हेच त्यांचे उत्तर आहेत आणि चाल ढकल केली जाते. त्यामुळे आज आपल्याला ही वेळ आले. आपण कोणत्याही राजकीय हेतूने राजकीय पत्रकार परिषद घेत नाहीये. आपण नेरळ परिसरातील सर्व नागरिकांच्या समस्यांसाठी सर्व नागरिकांच्या वतीने ही पत्रकार परिषद घेतोय, सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून. आता नेरळ कळंब राज्यमार्ग रेल्वे गेट जो आहे तो रेल्वे नेरळच्या अरुंद रस्ते असल्यामुळे त्या ठिकाणी पाडा गेटात सर्व शाळेच्या बस असतील, विद्यार्थ्यांना रोज 40-45 मिनिटे शाळेत जायला उशीर होतो. त्याला कारण एकमेव एकच की नेरळ पाडा गेटामध्ये होणारी वाहतूक. या वाहतुकीचा सर्वांना सकाळी आणि संध्याकाळी रोज एक एक दीड दीड तास म्हणजे तीन तीन वेळा गाड्या जातात, तिन्ही वेळा 30-35 30-35 मिनिटं वेळ जातो. या दरम्यान जर त्या रस्त्यातून एखादी ॲम्ब्युलन्स गेली तर ती ॲम्ब्युलन्सला पर्यायच नसतो, त्यामध्ये अडकलेले असतात. या सर्वांना जबाबदार हे स्थानिक लोकप्रतिनिधी आणि अधिकारी यांच्या मार्फत कित्येक वेळा आपण प्रस्ताव टाकला, मागणी केली की हा रस्ता बनवू, आपण बनवण्यात आलेला नाही. आता मागील 10 ते 15 दिवसामध्ये आपण बांधकाम विभाग अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार केले, आजपर्यंत त्यांचा कोणताही उत्तर आलेलं नाही आहे. त्यामुळे आपण येत्या 20 जुलैला रस्ता रोको आंदोलन करणार आहोत. या रस्ता रोको आंदोलनासाठी सर्व नागरिकांना आवाहन करतो की हे जे रस्ता रोको आंदोलन आहे हे सर्व जनतेसाठी आहे. या ठिकाणी कोणताही राजकीय पुढारी नसणार आहे. सर्वांनी उपस्थित राहा. एक सर्वसामान्य नागरिक म्हणून या रस्ता रोको आंदोलनाला सर्वांनी प्रतिसाद द्या, जेणेकरून अधिकाऱ्यांचे जे मूग गिळून बसलेले आहेत आजच्या तारखेला, गेली 10 वर्ष पत्रव्यवहार करून सुद्धा जे काही काम करत नाही आहेत त्यावर आपण आळा बसू शकतो.
रस्ता रोको जो आपण करणार आहात त्याचा मार्ग कोणता असणार आहे?
रस्ता रोको जो आपण करणार आहात तो साईबाबा चौकामध्ये करणार आहोत. तो कळंबवरून नेरळला जातो आणि साईबाबा चौकातून पेशवाई रोड मार्गे दामतला जातो. त्या ठिकाणी आपण रस्ता रोको आंदोलन करणार आहोत. आता हे ठिकाण निवडण्याचं काही एकमेव कारण असं की आपण नेरळ कल्याण मार्ग पण निवडला असता, त्या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करू शकलो असतो. पण आपल्याला मेन मुद्दा जो आजचा आहे तो हा पेशवाई रोड. या पेशवाई रोडमुळे किमान आपल्या इथे फार्म हाऊसेस आहेत, रिसॉर्ट आहेत, या सर्वांना जोडला जाणारा हा रस्ता आहे. आपल्या इथे बाहेरून पर्यटक येतात, काळजीपूर्वक येतात की आपण नॅचरल एरियामध्ये जातोय, आपल्याला तिथे 2 दिवस आपण राहणार आहोत. या ठिकाणी आल्यावर आपण बघू शकता हे अशी त्यांची परिस्थिती होते. हे वाहन काहीतरी 2 दिवसाच्या आधीचा ॲक्सिडेंट आहे. याचे 2 दिवसासाठी राहून इथून निघून चालले होते. जाता जाता त्यांनी रस्ता चुकवण्याच्या कारणामुळे त्यांचा ॲक्सिडेंट झालेला आहे. पूर्ण गाडी त्यांची लॉस झालेली आहे. आता याला कारणीभूत कोण? फक्त अधिकारी, अधिकाऱ्यांची चालढकल. वारंवार दैनिक व्यवहार आपण कार्यालयात करतो आणि पावसाळ्यात चिखल रस्ता साचलेला असल्यामुळे लोकांना, <clears throat> शाळेतल्या विद्यार्थ्यांना या चिखलातून जावं लागतं, त्यांचे युनिफॉर्म खराब होतात. त्यांना सर्व विद्यार्थ्यांना शाळेमध्ये जे दुचाकीवर जातात त्यांचे युनिफॉर्म वगैरे खराब होतात. नागरिकांना याच्यामध्ये भेडसावणारे अनेक प्रश्न आहेत. त्याच्यामध्ये शाळेत जाणाऱ्या मुलांना असतील, रुग्णवाहिकांना तिथून जायचं असेल तर साईबाबा मंदिर ते दामत गेट हा 1.5-2 किलोमीटरच्या अंतराचा असून त्याला अर्धा पाऊण तास पार करावा लागतो ॲम्ब्युलन्सला.
Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.